नमस्कार सर्वांना, श्री Swami Samarth. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. तर आज आपण मंगळवारी छोटे छोटे पण कोणते उपाय आणि कसे करायचे आणि काय करायचे ते आपण बघूया. तर अनेक वेळा आपली कामं होत नाहीत, खूप अडथळे येतात. ते काम आपण किती पण वेळा केलं किंवा कितीही खेपा केलं तरी ते फळाला जात नाही. मग आपण खूप हताश होऊन जातो, खूप निराश होतो, डिप्रेशनमध्ये जातो आणि मग ते काम आपण करायचं सोडून देतो. का? तर आपल्याला रिझल्ट मिळत नाही. तसं न करता जर तुम्ही हे जे छोटे छोटे उपाय जे सांगितले गेलेले आहेत किंवा हे छोटे तोडगे तुम्हाला जे सांगितले गेलेले आहेत ते जर तुम्ही त्या त्या वेळेला आणि जसं सांगितलं आहे तसं कराल तर तुम्हाला किंवा तुमची जी कामं रखडलेली आहेत, जी अडलेली आहेत त्यांना गती मिळेल आणि ती पूर्ण होतील. तर आज आपण जो उपाय बघणार आहोत तो जर तुम्ही श्रद्धेने केला तर तुमच्या कामात तुम्हाला नक्कीच सफलता मिळेल. तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की ह्या कलियुगात जे चिरंजीवी आहेत ते म्हणजे हनुमान. श्रीरामांनी हनुमानांना अमरत्व प्रदान केलेलं होतं आणि त्यांना सांगितलं होतं की असा एक काळ येईल ज्याला कलियुगात किंवा कलियुग असं म्हटलं जाईल. त्या कलियुगात अशी वेळ येईल की जी खूप चांगली माणसं आहे की खूप सज्जन माणसं आहेत, जेव्हा जेव्हा ते माझी भक्ती करतील आणि तुझी भक्ती करतील आणि जेव्हा ते हाक मारतील तेव्हा तू त्यांच्या हाकेला धावून जा आणि त्यांची कार्य सफळ करून दे. तर तुम्हाला माहितीच आहे की हनुमान हे प्रभू श्रीरामांचे परमभक्त आहेत. त्यामुळे कलियुगात तुम्हाला शीघ्र किंवा अतिशीघ्र जर फळ पाहिजे असेल तर हनुमानाचे हे तुम्ही छोटे छोटे उपाय नक्की करा. तुम्हाला जर प्रमोशन पाहिजे असेल, तुमच्या बिझनेसमध्ये खूप डाऊनफॉल झाला आहे, तुम्हाला असं वाटतंय की आपण सारखं एकाच जागी पडतोय किंवा काही नेगेटिव्ह एनर्जी तुम्हाला फील होतीये तुमच्या अराउंड, किंवा <clears throat> तुम्ही एका व्यक्तीबरोबर आहात त्यांच्याकडून तुम्हाला खूप नेगेटिव्ह वाईब्स येत आहेत, असं वाटतंय की त्या व्यक्तीची नजर आपल्याला लागती आहे किंवा त्या व्यक्तीचे थॉट्स किंवा त्यांची नजर किंवा त्यांचं बोलणं चांगलं नाही आहे आणि ते आपल्याला खूप अफेक्ट करतं आहे. आर्थिक तुम्हाला चणचण असेल, तुमच्या घरी व्यसन कोण खूप जास्त करत असेल आणि ते जर सुटत नसेल किंवा अशी गोष्ट की जी तुम्हाला कोणाबरोबर शेअर तुम्ही करू शकत नाही आहात पण ती तुम्हाला आत त्रास देते आणि त्यासाठी तुम्हाला काहीतरी करायचं आहे, तर तुम्ही हे जे आता उपाय मी पुढे सांगणार आहे ते मंगळवारीच आपल्याला करायचे आहेत. तर मंगळवारी तुम्हाला हनुमान मंदिरमध्ये जायचं आहे. हनुमान मंदिरला जायचं म्हणजे जायचं, कंपल्सरी आहे, घरी उपाय हा करू नका. हनुमान मंदिरमध्ये जाताना तुम्हाला इथे एक पंटी घ्यायची आहे. नवीन पंटी घ्या, वापरलेली प्लीज घेऊ नका, सहसा नवीन पंटी घ्या. एक पंटी घ्यायची आहे, मोहरीचं तेल घ्यायचं आहे आणि त्याबरोबरच आपल्याला 2 लवंगाही घ्यायच्या आहेत. लवंगा अखंड असल्या पाहिजेत, पुढे फूल अखंड असलं पाहिजे, ते तुटता कामा नये, त्यामुळे एवढी फक्त काळजी घ्या. तुम्हाला मंदिरमध्ये जाऊन हा दिवा प्रज्वलित करून त्या लवंगा हातात धरून आपली जी इच्छा आहे ती बोलून दाखवायची आहे आणि त्या लवंगा आपल्याला या दिव्यात ठेवून द्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्ही 5, 11, 51 किंवा 108 अशा संख्यामध्ये प्रदक्षिणा काढायच्या आहेत. कुठलीही, तुम्हाला 11 जमल्या 11 काढा, 5 जमल्या 5 काढा, तुमची इच्छा. तर प्रदक्षिणा काढून झाल्यानंतर तुम्हाला एक पाठ हनुमान चालिसाचा करायचा आहे, नमस्कार करायचा आहे आणि तिथून डायरेक्ट घरी यायचं आहे. कोणाकडेही जायचं नाही, कुठंही मध्ये थांबायचं नाही, काहीही मध्ये वस्तू घ्यायला थांबायचं नाही, तुम्हाला डायरेक्ट तुमच्या घरी यायचं आहे. तर दुसरा उपाय म्हणजे आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे, त्याला शेंडी असलेली असावी, तो सोललेला नसावा. त्यावर आपल्याला कुंकवाने किंवा शेंदूर हे पाण्यात मिक्स करून आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे आणि साईड बाय साईड स्वस्तिक काढताना आपली इच्छा बोलायची आहे. हा नारळ तुम्हाला हनुमानाच्या मंदिरमध्ये घेऊन जायचा आहे. परत तिथं हातात धरून इच्छा बोलायची आहे आणि हनुमानजींच्या इथं ठेवून 11 प्रदक्षिणा काढायच्या आहेत आणि एक वेळा हनुमान चालिसाचा पाठ म्हणायचा आहे आणि स्ट्रेट आपल्या घरी यायचं आहे. हे बघा, स्त्रिया हनुमान मंदिरमध्ये जाऊ शकतात, पण हनुमानजींना तुम्ही टच करू नका, तिथं ठेवा समोर किंवा तिथं पंडितजी असतील किंवा गुरुजी असतील त्यांना द्या, त्यांना तिथं पायाकडे त्यांना ठेवायला सांगा. तिसरा उपाय म्हणजे आपल्याला शेंदूर घ्यायचा आहे, चमेलीचं तेल घ्यायचं आहे जे हनुमानजींना खूप प्रिय आहे. दोन्ही घ्यायचं, आपली इच्छा बोलायची आणि तिथं पायाकडे अर्पण करायचं. गुरुजींना सांगायचं मंदिरमध्ये गेल्यावर की नेक्स्ट टाईम तुम्ही जेव्हा शेंदूर काढाल हनुमानजींना तेव्हा हे तुम्ही वापरा. आणि तिथून तुम्ही परत तुम्हाला जमेल तेवढा प्रदक्षिणा काढा, एक पाठ हनुमान चालिसाचा म्हणायचा आहे आणि तुम्ही डिरेक्ट घरी यायचं आहे. तुम्ही हे जे उपाय आहे ते तुम्ही 5 मंगळवार, 11 मंगळवार, 21 मंगळवार तुम्ही करू शकता. आता शेवटचा उपाय म्हणजे आपण हनुमानजींना पान किंवा खायचा विडा जो पानपट्टीवरती मिळतो आपल्याला, जे पान बनवून मिळतं मिठा पान, ते आपण अर्पण करायचं आहे. पान बनवताना पानपट्टीवाल्याला सांगायचं की त्यामध्ये तुम्ही तंबाखू किंवा जर्दा घालू नका, बाकीचं नॉर्मल पान तयार करा, चुनाही लावू नका, नॉर्मल पान तयार करा, त्यात गुलकंद विदाऊट फेल टाकायला सांगा आणि पानपट्टीवाल्यांना सांगा जेव्हा तुम्ही ते पान अख्खं बंद करता तेव्हा त्याच्यावर ते एक लवंग लावतात, त्याऐवजी 2 लवंगा लावून घ्या, विदाऊट फेल 2 लवंगा लावून घ्या. त्यांनाही सवय असते, त्यांना माहिती असतं हे की तुम्ही हनुमानजींना अर्पण करणार आहे. तर तुम्ही हे पान घ्यायचं आहे, 2 लवंगा त्यावरती लावायच्या आहेत, त्यांना लावून द्यायला सांगा. हे तयार पान तुम्ही मंगळवारी हनुमानजींच्या मंदिरमध्ये घेऊन जायचं आहे, इच्छा बोलायची आहे आणि ते समोर त्यांना ठेवायचं आहे. तुम्ही 1 मंगळवार, 5 मंगळवार, 21 मंगळवार करू शकता. परत तुम्हाला जेवढ्या जमतील तेवढ्या प्रदक्षिणा एक हनुमान चालिसाचा पाठ करून डायरेक्ट घरी यायचं आहे. आता तुम्ही पिरियड, सुतक, सुवेरमध्ये हे उपाय करायचे नाही आहेत. तुम्ही कुठल्याही गावाला गेलात तरी तुम्ही तिकडच्या हनुमान मंदिरमध्ये जाऊन हे उपाय केलेत तरीही चालेल. सगळे जे उपाय आहेत ते प्लीज मनापासून करा, श्रद्धेने करा. एकदम असं कॅल्क्युलेटर घेऊन बसल्यासारखं घेऊन बसू नका आणि शांतपणे आणि खूप श्रद्धेने हे उपाय करा. आपण आपले उपाय करत राहायचे आहेत, फळ देणारा तो बसलेला आहे. सो पेशन्स ठेवा आणि श्रद्धा ठेवा आणि मग हे सगळे उपाय करा. मनात कोणतीही शंका आणू नका. थोडी पण शंका आली तर तुमचं काम होणार नाही किंवा तुम्ही कितीही उपाय केले तरी ते तुम्हाला रिझल्ट देणार नाही. तर हे उपाय तुम्ही नक्की करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. श्री Swami Samarth.